या इकडे या. हा road आपला जो आहे हा त्या रोडपासून ह्या रोडपर्यंत मिळणार आहे का?
मिळणार आहे, पण त्यांनी सोडून दिला आहे इथे.
हा, सोडून दिलेला आहे.
हो,
अच्छा, याच्यापासून तुम्हाला मग आता हे एवढं नाली.
त्रास आहे आम्हाला, मलेरिया, डेंग्यू.
हा हा हा.
मागं पोर मार पडलं डेंग्यूनं, तर त्याची तब्येत खूप खराब झाली होती.
अच्छा
आता याचा त्रासच आहे ना, साप येते
अच्छा. तर हे तर गंदगी तर आता हे दिसूनच राहिली डोळ्यासमोर.
पुरी करते का हे इकडले होते सगळं पडते इथं दिसते आमच्या डोळ्याने.
हा, अच्छा.
गर्दी
तर हे तुम्ही किती वर्षापासून राहून राहिले इथं?
आता आम्हाला तर झाले 25 वर्ष.
25 वर्ष. 25 वर्ष.
आपलं होताच नाही नाला इथं पहिले.
पहिले नाला होता का? हे वाहता पाणी म्हणजे कुठून येऊन राहिला?
नाही नाही नाही, वाईचं पाणी मग या बाबा पाहिलं.
अच्छा, म्हणजे हा नाला नाही होय, पांदण होती.
हो, पांदण होती इथं पहिले.
हा, तर हे पांदण होती नाही का?
हो, पांदण होती इथं.
तर तो तिथपर्यंत road बनवला, याला टच काऊन नाही केला मग आतापर्यंत?
हो, पण road होता
इतका दिवस झाले तर
याने म्हणजे इथून इकडं सोडून दिला ना ते ना.
हा road बनवायला किती दिवस झाले असेल आतापर्यंत?
ह्या 3 वर्ष होत असं ना.
किती? 3 वर्ष झाले का?
हो, 3 वर्ष.
आणि 3 वर्षापासून हा पडीत आहे.
हो, 3 वर्ष झाले असं ना.
अरे बापा बापा. टॅक्स वगैरे भरता का तुम्ही याचा?
हो, 2. हा, टॅक्सी भरून राहिलो ना आम्ही.
टॅक्स भरून राहिले ना? टॅक्स जाऊन राहिला पण कामं नाही होऊन राहिले.
का नाही राहिलो.
टॅक्स फक्त भरून राहिले तुम्ही नाही का?
हो हो, इथून एवढा त्रास आहे आम्हाला जाण्या येण्याचा, सगळ्या गोष्टीचा त्रास.
फोटो मिरी मत लेणार आहे.
अच्छा, मग
अरे एवढं वास येते म्हणजे बिमाऱ्या फैलून राहिल्या ना.
वा बिमारा फैलून
हां
नाही नाही,
राहिल्या म्हणून
हां हां बोला. हा, का होते वास येते
वास येते.
वास येते, त्यांचे नातू बिचाराची तब्येत खराब होते, मलेरिया डास वगैरे खूप राहते नाही इथं.
ए खराब आहे,
असं का?
मग
हो, तर हे तर आपला दिसूनच राहिलं छायाचित्र
दिसून राहिली डोळ्यात,
मग पहा ना तुम्ही.
डोळ्यासमोर आहे. काही काही म्हणजे ठोकणाऱ्या गोष्टी
लपून नाही आहे ना ते.
अजी कधी कधी जेवायला बसतो तर आम्ही उठून जातो, जेवता नाही
दिसून नाही राहिल्या.
उठून जाते होता.
येत, इतका वास येते.
हा, व्यायाम आहे
ग्रामीणच्या आणि सिटीच्या नाला हे आहे दोघांच्या, ग्रामीण आणि सिटीच्या
हा,
अशी
road आहे.
अच्छा.
40 40 फुटाचा road आहे हा.
हा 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 हा.
हे 10 फुटाच्या ग्रामीणवाल्यांनीच केलाय हा. पण सिटी 40 फुटाचा road, 40 फुटाचा road आहे हा.
नाही, हा किती म्हणला तू ना? 40 फुटाचा road आहे हा. 40 फूट कुठे आहे रे?
अर्धा बनला नाही ना, अर्धा बी नाही बनला नाही, एकच भाग
अर्धा म्हणजे कसा? <laughs>
नाही काही 30
झाला ना, एकच भाग झाला वाटते.
आता एकच भाग झाला का? अरे बापा बापा, 40 फुटाचा road आहे.
ग्रामीणवाल्यां
पण हा किती फुटाचा road असेल रे?
हो म्हणते बा आता. हा 10-12 फूट
10-12 फूट. 40 फुटाचा road 10-12 फुटाचा road केला का? आपतच आहे झाला.
आपण म्हणजे आता तुम्ही पहा ना आता.
हा, ठीक आहे ठीक आहे. आता ह्याच कामासाठी आता मी नागपूर मतदारसंघातून आता उभं राहणार आहोत लोकसभेच्या चुनावासाठी.
हा हे road बनवून द्या पहिले.
आता मला तर राजकारणामध्ये जायचं नव्हतं, परंतु हे असे कामं आणि लोकांच्या दुःख अडीअडचण आता कसा पार पाडता येईल याच्याकरता माझी संस्था आहे मानव हित कल्याण सेवा संस्था, सामाजिक संघटना आहे.
अडी अडचणी
2002ची माझी संस्था आहे आणि मी एक सरकारी कर्मचारी होतो म्हणून माझं काम आजपर्यंत म्हणजे समाजासाठी मी कामं केले, भरपूर केले. मी ना काही नगरसेवक होतो, नाही आमदार होतो, नाही खासदार होतो, परंतु आता तुमच्या लोकांचा आशीर्वाद आहे का तुम्ही उभे राहा, म्हणजे काहीतरी समाजासाठी करा, काहीतरी करा. नमस्कार भाऊजी.
बोर्डवर घ्या, बोर्डवर घ्या, बोर्डवर घ्या, बोर्डवर कापड.
अरे का चालू आहे तुमच्या हे रोडच नाही बनला म्हणजे आतापर्यंत. हा हा कुठं झाला?
नाही झाला ना का तुम्ही?
एवढा झाला नव्हते का? ह्या मिळला काऊन नाही आतापर्यंत? हा वास येऊन राहिला आहे. हा
बोट बोट चालून राहिले.
Board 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 बी आणायची आहे.
किती वास चालणार आहे का? हा
बोर्ड बोर्डाकडे या ना तुम्ही, मग बोर्ड
बोटकडे जा बोट.
आणि हा बोर्ड कोणी लावला?
येते ना.
हा
आता त्यांचे लावले ते बोर्ड.
त्याच्यात फार माता ना
बोर्ड कशाचा? महोत्सव व जल काय लिहिला आहे? संधारण विभाग नागपूर मौजा खरबी.
मौजा खरेदी तालुका.
हा हे दुनियाभरचे असे बोर्डच लावून ठेवले का? किती लाखाचं काम आहे हा?
हा
45 लाख.
45 लाख कुठं आहे रे?
45,95,000 म्हणजे 46 लाख झाले.
45 लाख.
45 पॉईंट हा अच्छा लाख रुपयाचं काम त्यानं 2021-22 म्हणजे 23-24 2 वर्ष झाले आता.
1,000 रुपये कमी ठेवले, 5,000 कमी ठेवले. 23-24 झाले ना, 3 वर्ष झाले ना, 2 वर्ष.
एवढं काम सुटलंय, 2 वर्ष लागते ना एवढ्या कामासाठी.
नाही.
अरे बाबा बापा बापा, मोठे मोठे ब्रिज बनवून राहिले, धडाधड धडाधड रिंग road बनवून राहिले, ओव्हर ब्रिज बनवून राहिली.
भानगड आहेत म्हणून. हो, सगळं सोय होऊन राहिली, इकडंच नाही आमच्या भागात लक्षच नाही दिसून राहिलं.
ह्या एरियाकडे गोरगरिबाकडे काही लक्षच नाही दिसून राहिलं.
येऊनही नाही पाहत, येऊनही नाही पाहत.
म्हणजे तुमच्या हा येऊन नाही पाहत का कोणी?
हा, कोणी
अरे वा रे वा,
कोणी
कोणीच नाही येऊन पाहिजे कोणी रे.
म्हणजे इथं काय जानवर राहते का लोक?
कोणीच नाही. हो, इथं काय काही होटिंग झालं म्हणजे मग डमडम वाजत तिथे पायाला हात जोडत.
माणसं राहते फक्त. वोटिंगच्या एवढीच येते, हात जोडाले का फक्त?
हो, नाही तर असे म्हणते आम्ही तुम्हाला ओळखतही नाही.
अरे वा रे वा, आणि टॅक्स घेते बस.
घर टॅक्स घेते, road टॅक्स घेते.
ट्रॅक्टर.
सर्वच घेते.
ठीक ठीक आहे, आता याच्याकडे आम्ही लक्ष देऊ. आम्ही आता आपल्यासोबत 50 संघटना जुळलेली आहे.
हो
50 संघटना म्हणजे कोणती? आपला सामाजिक संघटना झाली, राजकीय संघटना झाली. आम्ही ना आपला काय म्हणते भारतीय जन विकास आघाडी म्हणून उघडली आहे, त्याच्या माध्यमातून आता हे सर्व कामं करून आम्ही लोक ते करू नाही करू,
आपल्याला समाज काय घेणं देणं, आपल्याला आपल्या कामाची मतलब, आपल्याला काम एवढं झालं पाहिजे. काय
हो,
काम झाला ना झाला.
काम झालं पाहिजे.
त्याला आम्ही पत्र पाठवतो, त्यांना आम्ही पत्र पाठवू, त्यांना आग्रह करून विनंती करू का बाबा लवकरात लवकर हे काम करा.
आपलं काम झालं पाहिजे. झालं का वाढते ना.
करून द्या. हो
नाही केलं असं नाही करतील ते लोक तर मग मी तर जिवंतच आहो, मी काही उद्या मरणार नाही आहो.
हो, नाही.
आता माझी 60 वर्ष झाली आहे वय.
हो हो,
आता चुनाव लढून सनी निवडून आलो तर माझ्या सरकारमध्ये घुसूनच काम करावं लागेल ना. मी काय घरून पैसे थोडी लावणार आहे, मी काय एवढा घरचा धंदा सेट थोडी आहे, आहे का नाही?
करा. नाही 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 नाही.
तर ठीक आहे, तुम्ही आपली समस्या सांगितली
हो
हो ना, मी तेच म्हणालो, कमी करा ना, झालं ना
तर ह्या समस्या मी पूर्ण करायचा प्रयास करीन, आहे का नाही? आपल्या परीनं जसं जमते तसं.
हो, बरं. हो,
आता फोकलाणा मारून ना भाषण देऊन काही अर्थ नाही आहे.
अर्थ नाही आहे.
आता तुमचा वेळ खराब होते, माझाही वेळ खराब होते,
हो
सांगितलं.
नाही का?
हो,
तर आता मी आपले दोन शब्द तुमचे समाप्त करतो आणि कामं करायचे, आपलं भाषण नाही द्यायचं आहे.
लक्ष देऊन तुम्ही कामं करा या. हो.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही आपली समस्या सांगितल्याबरोबर धन्यवाद.
हो.
फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे आम्हाला.
हो.